रोहित दादा बोला, बिग फॅन. बर, कुठे दादा, एवढे मोठे सेलिब्रिटी कुठे आहे तुम्ही आमचे फॅन व्हायला?
लय भारी दिसतंय आज बर. बाप्पा बोला, काय बनवते? रॉयल दादा, गाजर गाजर खिसते व हलवा करायला. खायला येईल ते. या ना दादा, नक्कीच या, खायला या गाजरचा हलवा. मी नाही बनवत, तुमचे दाजी बनवते. फक्त बाकीचं करून द्यायचं त्यांना. गाजर वगैरे खिसून द्यायचं, ते फक्त बनवणार. <laughs> रात्री येतो. बर का हो दादा, आता काही काम आहे का? मला नोकर बनवता का? मला नोकर बनवता का? नाही हो दादा, गाजरचा हलवा मला नाही येत, तुमच्या दाजींना येतं म्हणते मी. तुम्हाला नाही म्हणलं मी, दाजींना येतं म्हणते. दाजी आहेत की आपले गाजरचा हलवा बनवायला. सोमनाथ दादा बोला. बाळासाहेब बोला. शांत आहे. बर दादा. How are you be, how are you? हो दादा, जेवण झाले दादा. हो, आमचं लग्न झाले. नमस्कार ताय. गुरुनाथ बोला दादा. मग तुमच्या चॅनलची कशी हालचाल गुरुनाथ दादा?
Thank you दादा, thank you. नमस्कार ताई साहेब, दुपार. बर, नमस्कार दिनेश दादा. धनेश दादा नमस्कार. माझ्या मोठ्या भावाचं पण नाव धनेशच आहे हो दादा. दादाला बनवायला नाही म्हणून सांगतो. बिना दादाचं लग्न कसं झालं? हो का? तुमच्या दाजीचं सांगते मी. तुमच्या दाजीचं लग्न झालंय की हो, माझ्यासोबतच झालंय की कुणासोबत होणार होतं? ताई, तुम्ही सबस्क्राईब केलं का? हो दादा. पण दादा, मी दुसऱ्या चॅनेलवरती केलेले बघा. रुद्रा की दुनिया. मी दुसरा चॅनेल खोललं आहे अजून. त्या चॅनेलचं नाव आहे वर्षा काळे 1808. नवीन खोललं आहे दादा, कारण की ह्या चॅनलवरती जास्त व्ह्यूज ये नाहीत म्हणून आपण दुसरा चॅनेल खोलला आहे. मी काय म्हणते दादा, तुम्ही त्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि मला एक शॉर्ट व्हिडिओला तुम्ही हे कमेंट करा, म्हणजे मी दुसऱ्या चॅनेलवरनं तुम्हाला सबस्क्राईब करू शकेल असं. ह्या चॅनलवरती तुम्ही शॉर्ट व्हिडिओला सबस्क्राईब करा. मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओ कमेंट करा. दुसऱ्या चॅनलवरती अजून तुम्हाला सबस्क्राईब करेल दादा. हं? हो का? मग मी लहान भाऊ. बरं दादा, आहे तुम्ही भाऊ आहे. अच्छा, दोघांचं लग्न झालं का? ओके, समजलं. बर, का दाजीचं लग्न माझ्यासोबतच झाले, कुणासोबत थोडी झाले. सबस्क्राईब किती झाले तुम्ही बघितले नाही मी दादा, व्हिडिओ नाही बघितला. बघा की तुम्ही चॅनलमध्ये जाऊन बघा. प्रमोद दादा, बर, thank you दादा.
अरे लाईट बंद कर, लाईट बंद कर तिथली किचनमधली. रॉयल दादा, आपल्याला वन टाईम म्हणजे सेकंड पण लय झाले असेल. आपल्या लाईव्हला 300, 400, 500, 100 असं म्हणावं तसं होते सबस्क्राईब. 1Kच्या आतच होते सबस्क्राईब आपले व्ह्यूज. पण दादा काही अचानकचा 12-10 दिवस झाले, तर पण हे 15 दिवस म्हणावं लागेल. 15 दिवस झाले की आपल्या चॅनलला व्ह्यूजच आहे नाही दादा, कसलेच व्ह्यूज आहे नाही. 15 दिवस झाले. होईल चांगलं, आंबाबाईच्या कृपेने सर्व चांगलं होईल. आई भवानीच्या कृपेने सर्व चांगलं होईल. अभिजित दादा बोला. नमस्कार अभिजित दादा. तुम्ही आपल्या मागच्या लाईव्ह पण बघू शकतात रॉयल दादा, आपल्याला व्ह्यूज किती आहेत बघा. अर्ध्या तासाला, 15 मिनिटाला, एक तासाला किती व्ह्यूज आहे तुम्ही बघू शकता दादा. काय माहिती दादा, काय अचानक झालं, काय समजलंच नाही हो दादा. दुसऱ्या दिवशी तर मी हाय त्या टायमिंगला लाईव्ह चालू केला तर डायरेक्टच 2 अन 3 अन 4 अन असंच आपल्या लाईव्हला पब्लिक दादा. लय टेन्शन आलं होतं, आजारी पडले होते मी टेन्शन घेऊन. म्हणले मग जाऊ दे म्हणले, आपले सगळे सबस्क्राईब लोक ते लाईव्हला यायचे, सगळ्यांना म्हणलं, सगळे म्हणले ताई टेन्शन घेऊ नका, होईल सगळं. मग म्हणून दादा मी रॉयल दादा दुसरा नवीन चॅनल खोललाय दादा. लवकरच लवकर होईल आपला चॅनेल मोनो. पॉझिटिव्ह विचार करायला सांगितलं, पॉझिटिव्ह विचार केले की सगळं चांगलं होईल.
किती तास वॉच टाईम झाला? दादा, आपला वॉच टाईम आता शिक तर दादा 2000 झालाय. हाय वर्षा, हाय दादा, बोला.
काय काम चालू आहे? काय नाही, गाजर खिसते बघा. रेंज आहे का हो सोमनाथ दादा? आज रेंजचाच प्रॉब्लेम आहे दादा. थोडाफार आहे प्रॉब्लेम रेंजचा. बर.